बघा तर आता ही अक्षयने ब्रेड आणले तर दुकानातनं, आणि ही दुकानातनं ब्रेड आणले तर डेअरीतनं, तर ही एवढे काळे निघलेत का नाही, आणि सगळे काळे आहेत हे असे काळपट आहेत. तर आता हे डेअरीत चाललाय परत चेंज करायला. बघू शकताय तुम्ही एवढे काळे ब्रेड जे इथं, आणि ब्रेड कसे खायचे तर सांगा तुम्हीच आता, कसे खायचे ब्रेड. जर अक्षय चावी घे, चावी दे म्हणत होता तुला, चावी द्यायला काय झालं?
अरे काय ते फोटो फोटो लावले व्हिडिओ, कशाचा व्हिडिओ काढायचा?
जर कोणाची लाईव्ह आली काय नो, लाईव्ह आली कोणाची
अंग असे असे तोडून मोडून टाका, पार चुरगळा करा, नंतर तो वापस घेईन.
काय नाही, काय नाही खात नाही.
त्याचा बाप पण घेईल.
दर जर ऋषी ऋषी जाते सोबत.
जा मग गेलो. आणि तो शर्ट नाही का दुसरं माया सोडता.
तो आहे का हे?
लाईटी बंद कर सगळ्या आणि झपटकीने.
नऊ आहे, नऊ. हा.
नको येऊ, राहून दे.
नाही थांब येतो. थांब आलो.
तर बघू शकताय असे ब्रेड आणले तर, आणि मुलांनी कसे खायचे त्या लोकांवर नाही का कारवाई झाली पाहिजे. तर काय लागलंय कपाळाला काय की काय कळा नाही बी, कुंकू लागलंय. तर सगळं चिकट चिकट झालंय, म्हणजे टिकलेच्या आपल्या खाली असतं का ते लागलंय. तर नाही निघत ती काय एका नष्ट. तर आता अक्षय गेलाय ब्रेड बदलायला, आणि चहा घेऊन ठेवला होता लेकरांनी, त्याच्या चहावर झाकण ठेव. तर असे ब्रेड लेकरांनी खाल्ल्यावर का लेकरं आजारी पडायचे नाही किंवा त्यांना शरीराला त्यांच्या इजा व्हायची नाही, अशा ब्रेडपासून लेकरांना धोका पण होऊ शकतोय. तर आता तो बदलाय गेलेला आहे, मी लावलं डेअरीत त्याला घेऊन, म्हणलं जाऊन चेंज करून आण, नाही दिले तर मग तर आता त्याचं बघूया काय बोलतोय काय नाही, देणार ते देणार नाही असं थोडंच आहे. तर असं नाही व्हायला पाहिजे ना की लेकरांना पण फसवलं पाहिजे, बरोबर का नाही. तर कधी पण लेकराला बाहेरची वस्तू देताना विचारपूर्वक द्या, आणि असं लेकरांना हे होऊ नये म्हणून तुम्ही लेकरांची काळजी घ्या. तर कुठली वस्तू लेकरांनी आणली तर आपण दहा वेळ चेक करून त्या मुलांना दिलीच पाहिजे. असं पण लेकरांकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका, का तर लेकरांना इजा पण होऊ शकते. आणि त्यातमध्ये ते वीस पण असतंय म्हणते, वीस उतारतं डेट टायमिंगच्या बाहेर गेल्यावर, तसं झालं असं बहुतेक, म्हणून ते काळे निघले ते. तर ते लय दिवसापासून असं ब्रेड खात होता, ते एकदम पांढरेशी ब्रेड आणत होता. आणि प्रकाश आता इथं काय करतोय बघा तुम्ही, इथं प्रकाश चहा बनवतोय त्याला. हो काय असं होतंय बारक्या चित्र बघ तुटतंय बघ, है का.
ब्लर होतोय.
आणि आता गेलाय अक्षय, बघू आता अक्षय आल्यावर चांगले निघले तर बरेच आहे.
आणि सर्वांना आज पितृ चतुर्थी आहे. चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि एकदम महत्त्वाची चतुर्थी आहे. तुम्ही ह्या चतुर्थीला मोदक पण करू शकतात आणि देव तुम्ही जरी मोदक केली चतुर्थीला तरी ती मोदक आपले देवाला जात नाही. तर कधी पण एवढं लक्षात ठेवा का तर ते मोदक ह्याला जात आहेत. आपण आता ह्या दिवशी पंधरा दिवस कसं असतंय, भूताच्या सगळ्या वाटा मोकळ्या असतात, आपले वाड वडील आजोबा पणजोबा ही गेलेले असते, तर त्याच्यामुळे ह्यांना ही सगळे वाटा मोकळ्या असतात. बारा दिवस दहा पंधरा दिवस बघा आता घेऊन आला दुसरे, किती जीवाला किडा याच्या, दुसरे घेऊन आलाय नाही का.
ते गावाचं असतंय त्याच्यामुळं काय आहे.
काय नसतं त्याला बुरशी लागलेली आहे.
हा.
तर मी सांगत होती ह्या पंधरा दिवस सगळ्या म्हणजे आपल्या वाडवडिलांचे दरवाजे सगळे मोकळे असतात, त्यामुळे आपल्याला देवदेव ऋषी बघायला जमत नाही. आणि मनात ना देवावर श्रद्धा जर असेल ना, देव कधीच तुम्हाला हार मानून देणार नाही. देव आधी गरिबी आणतो आणि नंतर श्रीमंती आणतो. का तर तुमची ती श्रीमंती टिकून राहिली पाहिजे म्हणून देव श्रीमंती आणतो. आणि देवाचे खरंच ना खूप आभार माना की देव तुम्हाला साथ देतोय. आणि ना मनातनं जर आपण देव मानलं तर खरंच आपल्याला देवाची खूप साथ भेटते आणि देव हळूहळू आपली प्रगती करत नेतो. तर मनातनं मी माझ्या बालपणापासून माझे देवावर श्रद्धा आहे. मला कसं आहे माझे म्हणजे असं माझ्या डोक्यात काहीच नसतं, कोणाच्या विषयी काही नसतं. पण काय झालं आता जाऊ द्या, सांगायचा विशेष नको तो. तर देवा खरंच ना अशी बुद्धी मला कधीच परत म्हणजे देऊ नको की माणूस नाही का म्हणत संगत गुण का वाईट गुण असं असतात ना ते आपल्या नशिबातले, ते वाईट गुण पण गेले आणि संगत संगत गुण पण गेले. पण देवा खरंच ना तू तुझे आभार मानते मी की तू माझ्या नेहमी पाठीशी आहे. आणि स्वामी समर्थ महाराज खरंच तुम्ही माझ्या खरंच पाठीशी आहे, तर मला याचे तुमचे खूप आभार वाटते. तर माझ्या मनातून श्रद्धा आहे. तर मी काय केलंय तुम्हाला सांगते. तर त्या दिवशी स्वामीच्या मठात गेलती, तर काय होतंय आम पौर्णिमा कामोशा होत आहे, तेव्हा मी गेलती स्वामीच्या मठात. तर तर ही तुम्ही बॅग बघू शकताय, ही बॅग बघू शकताय. ह्या बॅगेत काय तुम्हाला माहित आहे का? तर मी तुम्हाला दाखवते. आपल्या जर डोक्यात काय आलं तर आपण उलटे मंत्र मोजण्यापेक्षा स्वामीचा जप करायचा, म्हणून ही मी माळ आणलेली आहे. तर ही स्वामींनी मला बुद्धी दिली की तू दुसऱ्या याच्यात जाऊ नको, तू माझ्याच मार्गाने चल, मी तुझ्या पाठीशी भिवू नकोस, म्हणून मला स्वामीचे साथ आहे, म्हणून मी माळ आणली स्वामीची. आणि ह्या ही पुस्तक आहे, हो की पुस्तक आणले. आपल्याला जर व्यस्त वेळ असला ना, कामावरून जर आपलं झालं असलं ना, तर डोस दुसरीकडे डोकं लावण्यापेक्षा ना आपले हे पुस्तक वाचत बसायचं. चार देवाचे नाम आपल्या डोक्यात घुसतात. आणि ह्याच्यामुळे हे पुस्तक आणलंय. कोणाची संगत पण नको आणि कोणाची चांगुलपणा पण नको, म्हणून मी हे पुस्तक आणलेलं आहे. आणि खरंच देवानं तुमची खूप माझ्या पाठीमागं साथ आहे आणि म्हणून मी हे पुस्तक आणलं. हे पुस्तक किती हे झालं तरी भेटत नाही, बऱ्याच दिवसापासून बघत होती. तर पुस्तकाचं नाव काय तुम्ही बघू शकताय, सुल सुलभा सुलभा बाग भगवान भगवंत सुल भगवंत हे पुस्तकाचं नाव आहे. तुम्हाला दाखवते, बघू शकताय तुम्ही. तर हे पुस्तक कुठे बी भेटता भेटत नाही, म्हणून मला हे पुस्तक स्वामीच्या मठात भेटलं आणि मी खरंच आनंदाने पुस्तक आणलं. मला ह्याचाच आनंद होत आहे की मला मी काहीतरी देवाकडून शिकायला लागले, देव मला काहीतरी ज्ञान द्यायला लागला, म्हणून मला आवडायला लागलं, म्हणून मी देवाच्या पाठीमागं लागली. आणि पहिल्यापासून माझी मला किती कोणी नावं ठेवू, माझ्या देवांना नावं ठेवू, माझा देव निवारण करणार आहे, त्याच्यामुळं मला कशाचीच कुणाची भीती नाही. आणि राहिला प्रश्न तर देवा तुमची मला अशीच मरोपर्यंत साथ राहू द्या. आणि खरंच ना अशा संगतीला मला म्हणजे राहू द्या की जे देव देव ऋषी करतं त्याच्या संगतीला मी कधी पण राहणारी नाही. मला खूप आनंद झालाय की मी कुठल्या तरी मार्गातनं देवाच्याच मार्गाला लागले परत ना. कुठंतरी मार्ग माझा चुकत होता म्हणून देवाने मला मार्गाला माझ्या परत मग आणलंय की तू त्या मार्गाने नको जाऊ, ह्याच मार्गाने आपली चालत राह. पहिल्यापासून जी चालत होती ह्याच मार्गाने मला देव माझा म्हणला चालत राहा, म्हणून मला हे पुस्तक घ्यायला बुद्धी दिली देवाने आणि हेच पुस्तक मी वाचत राहणार. आणि कोणाला काय म्हणायचंय, कोण माझ्या देवाला नावं ठेवा काही करा, मला ते नावं ठेवा पण माझ्या देवाला ठेवू नका प्लीज. मी कृपा करून सांगते, का तर मी कोणापाशी पण कोणाचं काय म्हणत नाही आणि कोणाची निंदा कोणापाशी करीत नाही. देवा तुझ्यापाशी मी भगवंता सगळे लेखान सांगते आणि तुझी साथ राहू दे. का तर मला लय बरे का तर देवाला पण सोडाना झाले लोक की आसूची किंमत देवा देवापाशी रडत जर असेल तर त्या आसूची किंमत देवाला माहित आहे. मन कुणाचं साप आहे, कोणाचं मन चांगलं आहे काय आहे, म्हणून माझा देव माझ्या पाठीशी आहे. आणि देवा मला खरंच ना तुझे मी खरं मनापासून आभार मानते की मला तू मार्ग चांगला दाखवत चाललाय आणि चांगला दाखवत राहणार आहे. हे पण माझी मनातनं इच्छा आहे की मला देव माझ्या दुसऱ्या मार्गाने जाऊनच देणार नाही, बरोबर आहे ना. चला तर इथंच मी ब्लॉग खतम करत आहे. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सर्वांनी करा. आपण का कोणाची टिंगानी निंदा कोणाची काय आपण केली नाही, पण देव खरंच ना मार्ग नाही मार्ग आपल्याला दाखवत असतो, पण आपण त्या मार्गाने जायला भेट असतो.
तसंच झालं माझं. पण परत मी माझ्या मार्गाने परत चालू राहिली आणि माझ्या देवाने मला साथ पण दिली. आणि चला, मी आता तर स्वामीच्या भक्तीला पहिल्यापासून जातच होती, पण आता जास्त स्वामीच्या मार्गाला मी चाललेली आहे. आणि मला स्वामी समर्थांची भी म्हणजे पाठीशी माझ्या साथ आहे, मला कशाचीच भीती नाही. आणि असे सर्वांनी देवाची चरणी या, देवाचे आभार माना की देव आपल्याला चांगल्यातली चांगली बुद्धी देतो म्हणून. सर्वांना परत एकदा पितृ पितृचतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व असेच आनंदी राहा. आणि वाय आड वाड वडील परत कोणाचे आई वडील गेले जर असतील ना, त्यांना खरंच मोक्ष मिळावं म्हणून तुम्ही तुम्हाला जर होत नसेल ना तर एक हळद कुंकू नाही हळद कुंकू आणि पिवळे, म्हणजे थोडक्यात सांगते, अर्धा ग्लास पाणी, अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध आणि त्याच्यात एक अर्धा चमच हळद, काळे तीळ, हे तुम्ही पिंपळाच्या झाडाला पंधरा दिवस करा. तुमचे किती पण आडवं येत असले तुम्हाला तर ते वाडवडिलांचे ते मोक्ष भेटतं त्यांना, ते पिंपळाच्या झाडाला नेऊन वाता. खरंच ना तुम्हाला मार्ग चांगले भेटतील आणि चांगल्या मार्गाला लागा. सर्वांना माझी एवढीच सांगणे की चांगल्या मार्गाला लागा, देवधर्म करा. वेस्ट वाया घालण्यापेक्षा आपला वेळ तर देवाच्या मार्गाने चला. खरंच देव आपल्याला काहीतरी शिकवून जातो म्हणतात ना, आणि तेच मला देव माझा शिकवायला लागलाय, बरोबर. तर आपण काय कोणाची नावं घेतले नाही तर कोणाची काहीच नाही, पण माझं एवढंच सांगणं आहे की देवाच्या मार्गाने चला सर्वांनी. चला, मी इथंच ब्लॉग खतम करत आहे. आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद.